सोळाशे पंच्याहत्तरमध्ये गोस्वामी तुलसीदास या ग्रंथात आली आणि एकोणीसशे चोवीसला ती जागृत झाली. एकोणीसशे चोवीसपासून आज शंभर वर्ष तिचं शोध सुरू आहे, पण ते लोकांपर्यंत पोहोचली नाही. आणि म्हणून मी माझं आयुष्य या विद्येसाठी वाहून घेतलं. माझ्या गोळ्या बंद झाल्या, आता माझं पोट पहा किती नॉर्मल झालं आणि मी अजून पंचवीस वर्ष मरणार नाही. राहिला माझ्या सत्काराचा प्रश्न, तर नगरला माझा सत्कार करणार होते ते बाबासाहेब पावसे. तर मी म्हटलं मी सत्कार जरूर घेईल, पण पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीसला जेव्हा आपल्या भारतातला प्रत्येक माणूस निरोगी व्याधीमुक्त झालेला असेल. आणि तुमची ही ग्रामपंचायत अतिशय भाग्यशाली की आज राष्ट्रीय स्तरावर हा दिवस सुरू असताना त्यांचं तुम्हा लोकांमधलं चैतन्य, उत्साह, स्फूर्ती मला इथं बोलावलं. आणि थोड्या वेळानंतर तुमची ग्रामसभा संपल्यावर आपल्या गावातले जे साठ सत्तर व्याधीग्रस्त लोक आहेत ते आम्ही दोन तीन तास बाजूच्या हॉलमध्ये किंवा अन्यत्र चर्चा करू. आणि आपण मला सुरुवातीलाच ही विद्या ऐकायला वेळ दिला. माझा नंबर सर्वजण लिहून घ्या किंवा ग्रुपवर हे टाकतीलच. कोणालाही ब्लड प्रेशर, कॅन्सर, डायबिटीस असलं तर आता एक उदाहरण देतो की कार चालवायला ब्रेक दाबावं लागतं, ॲक्सिलेटर आणि हँडल, पण ते हो करू शकेन का मी, त्याला तीन महिन्याचा सराव पाहिजे. तर आता मी जी आहार पद्धती सांगितली, जे गुणवान लोक आहेत ते घरच्या घरीच करा, कुठं क्लासला जायची गरज नाही. पण कोल्हापूरला सात दिवस राहणं, खाणंपिणं चार हजार रुपये खर्च येतो. जे आणि भारतभर हे प्रोग्राम सुरू असतात. यांच्या मुलांनी काल कॉम्प्युटरवर शोधून काढलं, तर याच्यापुढं कोणालाही व्याधी असल्या म्हणा बाबा तू सात दिवसा प्रोग्रामला जाऊन पहा. आणि ऐका, एक मिनटात जर सांगायची गोष्ट, आता या बोर्डाकडे बघा, ही जाडी सासू आहे, दिसते ना, ही नात आहे, ही तिची मुलगी आणि ही सिनेमाची हिरोईन आहे. ही एकच स्त्री आहे जिचं वजन पंच्याहत्तर किलो होतं आणि या आहारामुळे तिचं वजन चौपन्न किलो झालं, सर्व व्याधी नष्ट झाल्या आणि तिचं सौंदर्य वाढलं. म्हणजे अशी ही महान विद्या जेव्हा आप-, आणि विद्या काहीच नाही, फक्त आपलं काय खावं, किती खावं, का खावं. आता मी साहेबांना विचारा, सकाळपासून पाणीसुद्धा पिलेलं नाही. बारा वाजता मी ग्रीन ज्यूस किंवा लिंबू पाणी पिणार. ते एवढे बोलून मी हे महत्त्वपूर्ण वेळ घेणं थांबतो. फक्त शेवटी तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की मध्य प्रदेशातल्या आमदारांना दोन हजार तेरामध्येच इथल्या मुख्यमंत्र्यांनी ही विद्या शिकवली आणि म्हणून ते मी बोर्ड केलेला आहे की आपल्या भारतातल्या संसदमध्ये, दिल्लीच्या संसदमध्ये पाच वर्षे विद्या आणि हा आहार लावू आणि पुढच्या वर्षी जसे जसे आपण उत्साह घेऊ तसं तसं फडणवीस साहेबांना सांगून मार्चच्या अधिवेशनामध्ये या विद्येचा आग्रह करू. तर एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय वाघापूर, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. आणि तुम्हाला काही एखाद्याला एखादा प्रश्न विचारायचा असेल तर विचारा सहज.
नंतर.
हां,
आता हे वजन कमी करण्याबद्दल तुम्ही
ते नंतर मी सविस्तर वर्ग घेत आहोत. हे फक्त आपण विषय सुरुवात केली आहे.
अं, आता काही मोजकेच रस्ते आहेत जे मी तुम्हाला वाचून दाखवते, जे नकाशावर आहेत आता. पहिलं म्हणजे कोतूळ ते वाघापूर गावठाणपर्यंत आपला मोठा डांबरी रस्ता.
कोणता?
कोतूळपासून पूर्ण वाघापूर, नंतर वाघापूर गावठाण ते लही, त्यानंतर मन्याळे ते गावठाणपर्यंत.
ग्रामसभेमध्ये शेवटी लोक उठून जायचे आणि आम्ही कसं तरी हे करायचं, पण आज ग्रामसभेत सुरुवातीलाच हा विषय घेतल्यामुळे लोकांनी एकाग्रतेने ऐकलं आणि तीन मिनटामध्ये मी तो संदेश सं थांबवला. आणि आता मी दोन तीन वाजता या गावातले जे व्याधीग्रस्त लोक आहेत त्यांच्याशी मग सविस्तर चर्चा करणार आहे.